सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.
गोंदी गावात पुराचे पाणी वस्त्यामध्ये शिरले. मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला पूर आला असून गोंदी गावाच्या कडेला असलेल्या वस्त्यामध्ये पाणी शिरले आहे. काही घरामध्ये गुडघ्यापर्यंत पाणी तर काही घर पूर्णपणे बुडाली आहेत. नागरिकांनी धान्य, जनावरे व साहित्य सुरक्षित स्थळी हलवले असून लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांना जिल्हा परिषद शाळेत हलवण्यात आले आहे. शेतातील पिकाचेही नुकसान झाले आहे. मदतीसाठी पंकजाप्पा सोळुंके, सरपंच सोमनाथ गव्हाणे, बबनराव पंचलोटे, कल्याणराव सोळुंके, शिवाजी गायके, सुरेश मरकड, संदीप मरकड, गोरख परासे, कांता शिंदे, शिवाजी चोरमले व अशोक शिंगटे घटनास्थळी उपस्थित राहिले. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचे आवाहन केले आहे. दखनी स्वराज्य न्यूजसाठी माऊली दोबोले, घुंगर्डे, हदगाव.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.